काल आठ बिंड वाडा तोडलंय मी.
हा हा, मम्मीनं तोडले.
मी आठ बिंड वाडा तोडलं काल.
<chuckles>
काय माहित आहे का, वैरणचं लय अवघड झाले. मग म्हणलं चला जरा कना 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 वाडं तोडू.
आठ बिंड काय, एक वाड तोडली नाही, सगळं पप्पानं तोडल्यात.
पप्पा काय तोडत्यात,
मग.
मी तोडलंय वाड.
होय होय.
काल यांनी आठ बिंड वाड तोडल्या तर बरं का. कामाला गेले एवढा पगार <laughs> पन्नास रुपयाला एक बिंड आहे आणि आठ बिंड वाड तोडलं.
भरलाय.
सकाळी चार बिंड, संध्याकाळी नऊ बिंड तोडला काय हो? त्यात पाच बिंड होतो मी सकाळी पेंड्या बांधतो तेव्हा. हा, नऊ बिंड वाड तोडलं म्हणजे साडेचारशे रुपयाचं काम झालं.
होय.
आमच्यात वाड्याला लय महत्व आहे. <laughs> या दिवसात वाड्याला लय महत्व आहे. विकत पण वाडा मिळत नाही.
हे हे हिरवं हिरवं वाडाकडे बघायला टाक.
मला पण वाड मोळ्या बांधा येते.
हा, वाकड्या तिकड्या बघा, ती उचलली तर आता कधी गळून पडेल काय सांगता येत नाही.
अय नाही येते की मला चांगले येते पेंड्या बांधायला येते की बाई.
हा, येते, बघितलं की दिसतंय की.
मी असला ऊस तोडत होते, मला इथली लोक म्हणायला लागली तुमची आई बाबा ऊस तोडत होती का?
<laughs> कधी?
होय, मला विचार, पप्पाला विचार की पप्पाच्या समोरच विचारलं, तुम्ही एवढं भराभरा वाडत तोडताय, तुमचे तुम्ही तिकडे ऊस तोडीला जात होता काय?
<chuckles>
<laughs>
आम्ही बारका असताना काय?
तुम्ही बारका असताना आपल्या गया होत्या आणि
अ, माहिती आहे तेव्हा इथं, म्हणजे इथं शेडच्या पाठीमागे जात होत.
हा, आणि वाडत तर असलं वाईट तोडत होतो. अरे देवा देवा देवा, लय वाईट वाडा तोडायचं. आम्ही दोघ जण एक एकदा वीस वीस मिनिटं वाडा तोडत होतो दोघ जण.
हा. <chuckles>
होय आहे का नाही?
हम्म.
वीस वीस मिनिटं वाडा तोडायचं. आणि गाडी नव्हती तेव्हा, त्यांची सायकल होती आणि त्या सायकलवर बिंड घातलं की नाही ती सायकल पुढे यायचीच नाही.
सायकलवरन घेऊन यायचं. <chuckles>
<laughs> मग आम्ही अं, डोक्यावर आणून टाकत होतो पिंड. त्या सायकलवर बांधा आणि त्याला ढकलत या आणि बसायचं तर दोनच बिंड सायकलवर. मग त्यापेक्षा दोघांनी दोन बिंड उचलून घेतलं तर आणि दहा पंधरा मिनिटात येऊन बिंडा टाकून माघारी जात होतं.
हा.
दोन दोन बिंड. त्यामुळं आणि वाडं भराभरा तोडायचा. अशा अशा लय माणसाला <laughs> वाडा तोडायचं कसं असायचं, जवळ वाडा असलं ना आणि तेव्हा सगळीच वाड्याला जात होते सोड.
हम्म. <chuckles>
आता कोणी जात नाही ते.
जरा हिरवं हिरवं आहे वाडा.
हा
ह्या बिंडात जरा हिरवं हिरवं आहे.
होय, त्यात हाय हिरवं, ह्यात हिरवं नाही तर हे आणि ते एकाच फडात नाही ना.
त्यात नाही, त्यात नाही जरा आहे खरं ती तसं.
ठेवू का हे पण तिकडं?
म्हणून मला म्हणतो ते तुम्ही ऊसतोडीला जाताय का तुमचा बाबा? आमचा बाबा कधी ऊसतोडीला गेला नाही सोडा.
त्यांना येत पण नाही वाटतं तोडायला वाड.
नानाला कुठे येते?
नाही येत त्यांना.
कधी कधी तोडलं नाही तर नाना
त्यांच्यात ऊसच नसतो आणि कुठलं तोडणार.
ऊस नसतोय पण. आणि कसं आहे माहिती आहे का, आमचं नाना माझं लगीन व्हायच्या टायमाला बघ नाना तेवढं घेतं कामाला चाललं होतं, नाहीतर नाना काय मुंबईलाच होतं.
हा.
हा नाना नंतर कुठं काय येत होतं काम. आणि आम्हाला म्हणते ती ऊस तोडीत होता काय? ऊस तोडीत नाही बाई, नवऱ्याच्या आल्यावर ऊस तोडी केली.
<laughs>
भया हसते कसं, नवऱ्याच्या आल्यावर ऊस तोडी केली, गया केलं. गया काय होत्या सोड, नानाच्याच बी होत्याच की गया, आहे का नाही? आम्हाला गया होत्या तेव्हा पण गया पण परवडल्या बाई. शक्यतो अशी वैरण आम्ही विकत आणत नव्हतो, तोडून आणायचं, <laughs> वाडं तोडून आणायचं.
तोडून.
आणि खत विकलेलं तेवढंच वैरण घ्यायचं. खत पण भरपूर होत होतं तेव्हा. तेव्हा आम्ही वीस वीस पंचवीस पंचवीस हजार वर्षाला खत विकत होतो, है की नाही तेव्हा? वर्षाला आम्ही खत वीस वीस पंचवीस पंचवीस हजारचा खत विकत होतो. तिथं खुरपाई घेतलं होतं की खुरपं घे मला, काय मला तुझी खुरपं घे. हिरवं हिरवं वाडं बक्कळ निघालं की शेळ्यांना. ती खुरपं पाठ सोडत नाही म्हण्या, येडाई निवड. त्याला का पळून घालवला, त्याचा पण कट सोडून. माणसाला आहे ना सगळी कामं यावीत यावीत.
हा.
त्यात पण कोंबड्या आहेत त्यावर, असल्या कोंबड्या लय छान खाते त्या शेळ्यावर का, पाक पाक खाते त्या बघ.
आता शेळ्यांना हेच आहे वाटतं.
नाही सकाळी सुपर नेपियर टाकलंय, त्याच्यानंतर
नाही, आता आता खायला ग.
हा आता सध्या हे घालून आली की तिथं काय मध्ये कोंबड्याच घेतलंय की सगळ्या.
आत्ता आता.
हा
हम्म, पंधरा झाल्यावर पंधरा गेले.
कोंबड्याचे मध्ये बहुतेक ते काय होतं माहिती आहे का,
आमच्या मांजराला शिकार करायला येत नाही, झाडावर चढायला येत नाही. <laughs>
इथं मांजर पाळले आम्ही, त्याला शिकार धरून दिलेलं त्याला सांभाळायला येत नाही, सांभाळून खायला येत नाही.
काय कामाचं नाही मांजर. ते पण आयुष्यात येऊन पहिलं पकडलं होतं, ते पण आलं नाही त्याला.
बक्कळ आणलंय वाड. एक दिवस वाड तोडलं तर तेव्हा आम्ही पण असं करत होतो काय गया होत्या का नाही, एक दिवशी वीस वीस बावीस बावीस बिंड वाड तोडायचं. दोन तीन दिवस वाड तोडायला लागत नव्हतं आम्हाला.
हम्म.
मग निवांत घरी वाडं घालत बसायचं, रोज धारा काढायचं, वाडं घालायचं, शेण घाल भरडा धारा हेच करत बसायचं. एक दिवशी तोडायचं, पुन्हा दोन दिवस तोडायला लागायचं नाही. ते कसं असायचं माहिती आहे का, जवळ वाडा असलं का नाही भराभरा तोडायचं, लांब गेलं का मग कुठलं, मग आणि चार दिवस रेस्ट.
भैया, ते साठवून कुठं ठेवायलास? त्याच्या पेंड्या बांध की.
येते का भैयाला पेंड?
त्याला काय येते?
तुला येते ना यो बघ.
<laughs> मला येतच नाही सोड.
बक्कळ झाली की वाड, शेळ्यांपुरतं झालं सोड. वाडं पण लई छान खाते ते शेळ्या. ते असलं बारकं पण वाडं चांगलं खाते ते शेळ्या बघा. पेंड्या बांधायची एकदा सरा बिराव झाला का नाही, लय भरा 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 येते त्या. खरं शर्ट घालायला पाहिजे, कापतंय ग लय,
हम्म.
लय कापतंय.